नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Omkar Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नुकतीच आपल्याला माहिती आहे R R B Group D दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात, म्हणजे जी परीक्षा दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे त्याची शॉर्ट नोटीस आलेली आहे. शॉर्ट नोटीस आलेली आहे ज्यात अप्रॉक्सिमेटली बावीस हजार जागा आहेत, ज्या की पुढे जाऊन वाढणार देखील आहेत. ही जी परीक्षा असते आपल्याला माहिती आहे टेन्थ पास बेसिसवरती असते. टेन्थ पास बेसिसवरती ही परीक्षा असते. त्याचा डिटेल सिलेबस आणि आपली अभ्यासाची रणनीती कशी असली पाहिजे त्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर बघा, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होते, एकच एक्झाम होते, ही गोष्ट मात्र नीट लक्षात घ्या. एकच एक्झाम होते, याच्यामध्ये टायर वन टायर टू सारख्या दोन तीन एक्झाम्स होत नाहीत, एकच एक्झाम होते. ती पास झाल्यानंतर तुमच्यासाठी physical efficiency test P E T physical efficiency test होते, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन. ओके, अशी ह्या चार स्टेपमध्ये होते. स्पेसिफिकली इम्पॉर्टंट असणारे या दोन स्टेप्स आहेत की ज्यातनं मग पुढे जाऊन आपलं सिलेक्शन होतं. ओके, <clears throat> final merit जे असेल हे कॉम्प्युटर बेस्ड टेस्टच्या मार्क्सवरती असेल. ओके, आणि सब्जेक्ट असेल तुमचा clearing to physical efficiency test, म्हणजे त्याला क्वालिफाईंग असेल, ते जर तुम्ही क्वालिफाय झाला तुमच्या कॉम्प्युटर बेस्ड टेस्टवरती मार्क कन्सिडर केले जातील. तर इथे बघा, आपला जो बेसिक जो सिलेबस आहे ज्याच्यामध्ये जनरल सायन्स जो सगळ्यात इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. जनरल सायन्सचा विचार केला तर आपल्याकडे चार मेजर सब्जेक्ट्स याच्यामध्ये पडतात. One is physics, second is chemistry, third biology म्हणजेच लाईफ सायन्स आणि एन्व्हायरमेंट. ओके, या चार सेगमेंटवरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात जे की आर आपल्या टेन्थ लेवलवरती टेन्थ स्टँडर्डच्या लेवलवरती बेस असतात. ज्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट सोर्स जर कोणता असेल तर तो आहे आपल्या टेन्थपर्यंतच्या N C R T. Okay, टेन्थपर्यंतच्या till tenth, दहावीपर्यंतच्या ज्या सी बी एस सीच्या बुक्स म्हणजेच ज्या एन सी आर टी आहेत त्या खूप युजफुल आहेत त्या एक्झामसाठी. त्यानंतर मग आधी त्याचं प्रॉपर रिडिंग, नोट्स, सायमल्टेनियसली जर पी वाय क्यू ॲनालिसिस जर त्याच्यामध्ये केलं तर त्या खूप इम्पॉर्टंट ठरतील, कारण का हा सब्जेक्ट खूप स्कोरिंग आहे. ओके, आणि हाच मेजर रिझल्ट आणतो, कारण का आपल्याला माहिती आहे स्पेसिफिकली याच्यामध्ये विचार केला तर चारच आपल्याकडे पुढे सब सब्जेक्ट्स पडतात आणि ज्याचा आपण मागच्या प्रश्नांचा ॲनालिसिस करून आणि एन सी आर टीचं थरो रिडिंग करून आपण त्याच्यामध्ये मेजर अटेम्प्ट करू शकतो. मॅथ्स विचार केला तर पंचवीस प्रश्न आहेत पंचवीस मार्क्ससाठी, ज्याच्यामध्ये नंबर सिस्टीमपासून H C F, L C M, simple interest, compound interest असे अनेक टॉपिक्स आहेत, ते आपण पुढे डिटेलमध्ये बघणार आहोत. जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग तीस क्वेश्चन तीस मार्कांसाठी.
ओके, जनरल अवेअरनेस ज्याच्यामध्ये आपण सगळे सब्जेक्ट्स बघणार आहोत पुढे, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, इंडियन पॉलिटी असेल, आणि त्यात एक सगळ्यात इम्पॉर्टंट रोल प्ले करतो तो म्हणजे करंट अफेअर्स. करंट अफेअर्स फक्त जी एस म्हणजे जनरल अवेअरनेसच्याच पेपरमध्ये नव्हे तर सायन्समध्ये देखील एक ते दोन प्रश्न हे आपल्याला करंट अफेअर्स बेसिसवरती येतात, उलट त्याच्यापेक्षा जास्त येतात. त्यामुळे करंट अफेअर्स हा खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. असे आपल्याला माहिती आहेत शंभर क्वेश्चन शंभर मार्कांना. याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंटली लक्षात ठेवा, याच्यामध्ये आपल्याला नेगेटिव्ह मार्किंग आहे, नेगेटिव्ह मार्किंग आहे जी की अराउंड वन थर्ड आहे, बरोबर. त्यामुळे एक हे लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. पुढे पाहिलं मॅथ्समध्ये बॉडमास, नंबर सिस्टीममध्ये बॉडमास आहे, येस. पुढे डेसिमल्स आहे, fraction, L C M, H C F, सगळे जर सब्जेक्ट्सचा जर आपण पाहिलं तर खूप टेन्थ लेवलचे आपल्या बेसिक सब्जेक्ट्स आहेत. फक्त याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त पाहिजे ती म्हणजे ॲक्युरसी. एक लक्षात घ्या, आपल्याला शंभर प्रश्न आहेत जे की आपल्याला नव्वद मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहे. इथे वेळ नाही सांगितली, नव्वद मिनिटांमध्ये आपल्याला हे प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्यामुळे जर स्टाफ सिलेक्शनच्या पेपरचा विचार केला त्याच्यापेक्षा आर आर बीला आपल्याला एक थोड्या तुलनेत वेळ जास्त भेटते. आणि इथे सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला इंग्लिश सब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे ज्या मुलांचं इंग्लिश वीक आहे त्यांच्यासाठी खूप जास्त चांगली गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे या एक्झामच्या मार्फत. पुढे अरिथमॅटिकमध्ये विचार केला percentage, profit and loss, simple interest, compound interest असेल, time and work, time and distance, algebra, basic algebra आहे म्हणजे ज्याच्यामध्ये आपण विचार केला तर linear equations in one variable असेल किंवा टू व्हेरिएबल किंवा टू व्हेरिएबल, ओके, असे क्वेश्चन्स असतात. ते झाल्यानंतर बेसिक अल्जेब्रिक फॉर्म्युलावरती फॉर्म्युलाजवरती असतात. परत जॉमेट्री आहे, ट्रिग्नोमेट्री आहे, मेन्सुरेशन आहे. अजून अनेक आपल्याकडे सब्जेक्ट्स आहेत जसे की प्रोबॅबिलिटीवरती एक दोन क्वेश्चन्स येतात, प्रोबॅबिलिटीवरती येतात. ते झाल्यानंतर आपल्याला काही परीक्षेमध्ये डाटा इंटरप्रिटेशनवरती पण डी आय डाटा इंटरप्रिटेशनवरती देखील क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यामुळे हे लक्षात घ्या. याच्यासाठी एन सी आर टीजमध्ये देखील एट स्टँडर्डचं जर एन सी आर टी पाहिलं त्याच्यामध्ये देखील खूप शॉर्ट ह्याच्यामध्ये याचे सोल्युशन्स किंवा फॉर्म्युलाज वगैरे चांगले दिलेले आहेत, किंवा याच्यामध्ये तुम्ही P Y Q plus R S अग्रवालच्या बुकचा देखील ॲनालिसिस करू शकता. आणि या सगळ्याच विषयांसाठी Omkar Career Academy च्या स्पेशल बॅचेस आहेत. आपल्या देखील स्पेशल बॅचेस आहेत.
ज्याच्यासाठी तुम्ही nine eight seven zero four eight zero eight seven five या नंबरवरती संपर्क साधू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला सगळे डिटेल्स माहिती कळतील. पुढे रिझनिंगचा विचार केला तर वर्बल आणि लॉजिकल, ओके, खूप हाय स्कोरिंग एरिया आहे हा. इथे जास्तीत जास्त आपली एफिशियन्सी लावून जितके करेक्ट येता येईल जास्त अटेम्प्ट करून तर हा स्कोरिंग ठरू शकतो. ज्याच्यामध्ये ॲनालॉगी आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, सिरीज आहे, ब्लड रिलेशन आहे, सिलोगिझम आहे, वेन डायग्राम, लॉजिकलमध्ये डाटा इंटरप्रिटेशन इथे आहे आपल्याकडे स्टेटमेंट अँड कन्क्लुजन. ओके, आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप हाय स्कोरिंग एरिया आहे हा, जिथे तुम्ही जास्तीत जास्त अटेम्प्ट करू शकता आणि स्कोअर देखील तुमचा चांगला येऊ शकतो. ह्याला फक्त आणि फक्त प्रॅक्टिस लागेल तुम्हाला जास्तीत जास्त, जितकी तुम्ही प्रॅक्टिस कराल तितके इम्पॉर्टंट हे ठरणार आहे. ओके, पुढे जनरल सायन्स ज्यामध्ये आपण पाहिले फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी. मगाशी सांगितल्याप्रमाणे एन सी आर टी हा ह्याच्यासाठी खूप बेस आणि प्रॉपर सोर्स राहील. ओके, त्यामुळे एन सी आर टीचं स्पेसिफिकली पाचवीपासून ते दहावीपर्यंतचं जर थरो रीडिंग केली तर खूप युजफुल ठरेल. ज्याच्यामध्ये फिजिक्समध्ये लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, force, motion, work and energy. केमिस्ट्रीमध्ये periodic table, जर पिरियॉडिक टेबलच्या रिलेटेड जर मागचे पी वाय क्यूज वगैरे बघितले तर हा मेंडेलिव्ह असेल, हेनरी मॉसले असेल, यांच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत या अशा सायंटिस्टवरती. ओके, पुढे केमिकल रिॲक्शन म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याकडे टाईप्स ऑफ केमिकल रिॲक्शन्सवरती वगैरे क्वेश्चन विचारले, ॲसिड आणि बेसवर आहेत, मेटल्स प्रॉपर्टीज देखील अनेक पेपरला त्याच्यावरनं फिरवून हिरवून असे क्वेश्चन्स विचारले आहेत मेटल्सवरती, त्यांच्या प्रॉपर्टीजवरती. बायोलॉजी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं, ज्याच्यामध्ये लाईफ प्रोसेसेस असतील, ह्युमन बॉडी सिस्टीम, डिझिजेस असतील, न्यूट्रिशन्स असतील. म्हणजे आपण अनेक क्वेश्चन जर मागचे बघितले तर विटॅमिन्सवरती वगैरे देखील प्रश्न विचारलेले आहेत. कुठल्या विटॅमिन्सची जर डेफिशियन्सी झाली तर कुठला आजार होतो त्याप्रमाणे, किंवा ब्लड ग्रुप्सवरती वगैरे असेल. त्यामुळे बायोलॉजी खूप मेजर रोल प्ले करतो. त्यानंतर मी मगाशी सांगितलेलं होतं की एन्व्हायरमेंटवरती पण आपल्याला एक दोन प्रश्न येऊन जातात आणि environment current affairs related cover केलं तर खूप इझिली होतं. पुढे जनरल अवेअरनेस, ज्यात करंट अफेअर्स खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. सहा ते बारा महिन्यांचा मागचा, ज्याच्यामध्ये सगळंच आहे, स्पोर्ट्स आहे, सायन्स अँड टेक आहे, अवॉर्ड्स आहेत, अपॉइंटमेंट्स आहेत. ओके, अपॉइंटमेंट्स आहेत, कुठल्या कुठे अपॉइंटमेंट्स जातात, किंवा आपले मिलिटरी जे एक्सरसाइजेस असतात, मिलिटरी एक्सरसाइजेस असतात, मिलिटरी एक्सरसाइजेस असतात, या सगळ्यांवरती आपल्याला क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यामुळे करंट अफेअर्स खूप इम्पॉर्टंट ठरतं. ते लिटरली एक्झामच्या मागच्या महिन्या आदल्या महिन्यापर्यंत आपल्याला याच्यामध्ये क्वेश्चन विचारले. त्यामुळे करंट अफेअर्स हा खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे की ज्याच्याकडनं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी क्वेश्चन्स बघायला भेटतील. ओके, म्हणजे समजा आता व्हाईस प्रेसिडेंटची नुकतेच आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षात इलेक्शन झालेली आहे. मग त्या रिलेटेड आपल्याला इंडियन पॉलिटीमध्ये देखील क्वेश्चन बघता येईल. म्हणजेच काय, तर हे सगळे करंट अफेअरच्या रिलेटेड आहे. पुढे जॉग्रॉफी, ओके, याच्यामध्ये आपल्याला हिस्ट्री आहे, अजून सब्जेक्ट हिस्ट्री जो पुढे परत चार पार्टमध्ये मेजर आहे. एन्शंट हिस्ट्री आहे ज्यामध्ये आपल्याला वेदाज वगैरे किंवा मौर्य डायनस्टी असेल, गुप्ता डायनस्टी असेल, याच्यावरती क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. मिडायवल आहे, सल्तनत असेल किंवा मुघल साम्राज्य असेल किंवा आपलं मराठा साम्राज्य असेल, या सगळ्यांवरती क्वेश्चन्स आहेत. मॉडर्न हिस्ट्री आणि पोस्ट मॉडर्न हिस्ट्री, ओके, म्हणजे भारताला स्वातंत्र्य भेटल्यानंतरचे देखील आपल्याला प्रश्न आहेत, त्यामुळे हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. पुढे जॉग्रॉफी, जॉग्रॉफीचा विचार केला तर आपल्याला स्टॅटिक जॉग्रॉफी विचारलं जातं, ज्याच्यात इंडियन जॉग्रॉफी देखील आहे, प्लस वर्ल्डच्या रिलेटेड देखील विचारलं जातं. म्हणजे एकदम जर बेसिक विचार विचार केला आपण तर देशांचे कॅपिटल्स असतील, त्यांचे करन्सीज असतील, ओके, ते झाल्यानंतर समुद्रांवरती वगैरे हे प्रश्न विचारले गेलेले आहेत. पुढे पॉलिटी, बेसिक पॉलिटीच्या ज्या कन्सेप्ट असतात ते झाल्यानंतर आपलं इंडियन कॉन्स्टिट्यूशन, म्हणजे मागच्या एका पेपरला प्रश्न विचारला गेलेला, which article is known as the heart and soul of Indian constitution, बरोबर. आंबेडकरांनी आर्टिकल थर्टी टू कलम बत्तीसला heart and soul of Indian constitution म्हटलेलं होतं. त्यामुळे असे डायरेक्टली आपल्याकडे एखाद्या आर्टिकलला घेऊन देखील प्रश्न विचारले गेलेले आहेत. पुढे इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्सवरती आपल्याला क्वेश्चन्स येतात जे करंटच्या रिलेटेड देखील खूप आपल्याला बघण्यात येतात. आणि अपॉइंटमेंट्स असतील इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड, म्हणजे आर बी आयचे गव्हर्नर्स वगैरे असतील, याच्यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता पॉलिटीमध्ये अजून एक विचार करा, इंडियन कॉन्स्टिट्यूशन झाला आणि पोर्टफोलिओ, ओके, हा एक सगळ्यात महत्त्वाचा लक्षात घ्या. म्हणजे पोर्टफोलिओज म्हणजे आता आपले जर मंत्रिमंडळ वगैरे जे असतं किंवा हा देशाच्या प पंतप्रधानांचे प्रधान सचिव वगैरे या सगळ्यांमध्ये प्रश्न विचारले आपल्याला जातात. ओके, ते झाल्यानंतर पुढे बघा, हे आपण पूर्णपणे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी होती आपली शंभर मार्कांची, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी होती शंभर मार्कांची, याच्याबद्दल आपण एक ॲनालिसिस केलेलं आहे, कुठले कुठले विषय येतात, आपण कसा कव्हर करू शकतो ते. ओके, ते झाल्यानंतर पुढे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जी आहे, ज्याच्यासाठी रिक्वायरमेंट आपल्याला जर इथे लक्षात घ्या, पस्तीस किलो वजन घेऊन ते वजन कुठेही खाली न ठेवता मेल कॅन्डिडेटसाठी शंभर मीटर आपल्याला जायचं आहे. किती मिनिटात, तर दोन मिनिटात. असा प्रॉपर असा एफिशियंट आपल्याला वेळ दिलेली आहे ह्याच्यामध्ये. ओके, ते झाल्यानंतर पुढे एकच चान्स भेटतो, हजार मीटर चार मिनिटं पंधरा सेकंद. तसा विचार केला तर खूप जास्त काळ आहे हा, टाईम पिरियड खूप जास्त दिलेला आहे, त्यामुळे हे होण्यासारखं. पुढे फिमेलसाठी वीस किलो शंभर मीटर आणि सेम दोन मिनटं इथे वेळ दिलेला आहे. हजार मीटरसाठी विचार केला तर पाच मिनटं चाळीस सेकंद. ओके, एकच चान्स भेटतो आणि हा क्वालिफाईंग असतो, म्हणजे जो तुमचा मागच्या सी बी टीमध्ये कॉम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये जो स्कोअर आलेला आहे, ज्याने तुम्ही पुढे क्वालिफाय झालेला आहात, तिथे फक्त तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. ओके, त्यामुळे हे इम्पॉर्टंटली लक्षात घ्या. पुढे बघा, आपल्याला एक प्रॉपर मार्क्स कसे आले पाहिजेत, तर त्याचा एक थर्टी थर्टी ट्वेंटी फाय असा रेशो ठेवला पाहिजे. रिझनिंग <clears throat> जो की तीस क्वेश्चन्स आपल्याला त्याच्यातले येतात. मी मगाशी म्हटलं जास्तीत जास्त याच्यामध्ये अटेम्प्ट करून ते किती ॲक्युरेट येऊ शकतं त्याच्यावरती आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, कारण का हा सगळ्यात स्कोरिंग सब्जेक्ट पडतो. खूप स्कोरिंग आहे याच्यामध्ये, जितकी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढे चांगले मार्क यायचे याच्यात चान्सेस आहेत. पुढे सायन्स, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक टेन स्टँडर्डपर्यंतचे तुम्ही N C R T thorough reading करा, खूप इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये. एक पंचवीसपैकी वीस मार्क त्याच्यामध्ये आपल्याला झालेच पाहिजेत, आलेच पाहिजेत त्याच्यामध्ये. ओके, पुढे मॅथ्स अरिथमॅटिकवरती लक्ष देतात. जितकी जितकी मॅथ्समध्ये एवढं लक्षात घ्या, मॅथ्समध्ये जितकी तुमची स्पीड वाढेल तितका तुमचा स्कोरिंग पोर्शन जास्त. ओके, स्पीड खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे मागच्या पी वाय क्यूचा प्रॉपर ॲनालिसिस कराच. आपल्याकडे लक्षात घ्या, बॅचेस ज्यावेळेला घेतले जातात सायमल्टेनियसली एका टॉपिक झाल्यानंतर पी वाय क्यू सेशन्स देखील होतात, त्यामुळे हे तुम्ही याचा देखील लाभ घेऊ शकता. पुढे लक्षात घ्या, तुमचा अभ्यासाचा प्रिपरेशन प्लॅन कसा असला पाहिजे. तीस दिवसांचा जर आपण विचार केला तर पहिला जो आठवडा असेल तो तुमच्या फाउंडेशन तुम्ही परफेक्ट करायला बघा. कुठलीही ज्याला इमारत बनते त्याच्यासाठी जो सगळ्यात भक्कम असतो तो म्हणजे खालचा पाया. ओके, तसंच तुम्ही या सिलेबसमध्ये देखील पहिला जो फाउंडेशन आहे आणि जे बेसिक आहेत विषय त्यांच्याकडे लक्ष द्या, म्हणजे नंबर सिरीज असतील, एकदम बेसिकपासून जावा. ऑड इव्हन नंबर्स काय असतात, प्राईम नंबर्स काय असतात, कंपोजिट नंबर्स काय असतात, त्याच्यापासून मग पुढे बॉडमास, ब्रॅकेट असेल, operation, division, multiplication, addition, subtraction, बॉडमासचा rule माहिती आहे आपल्याला. कुठलंही मॅथमॅटिकल इक्वेशन सॉल्व्ह करायचं असेल तर त्या बॉडमासच्या रूलने जायचं असतं. बेसिक बायोलॉजी असेल त्याचसोबत इकडे तुम्ही स्क्वेअर, क्यूब याचा देखील हे करू शकता. हा पहिला वीकचा तुमचा हे असू द्या. पुढे वीक टू कोर, आणि एवढं लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करताना सायमल्टेनियसली पी वाय क्यूजचा ॲनालिसिस कराच करा. सायमल्टेनियसली पी वाय क्यूजचा ॲनालिसिस करा, त्यामुळे ते इम्पॉर्टंट तुम्हाला ठरणार आहे. पुढे दुसरा आठवडा जर असेल ज्याच्यामध्ये तुम्ही अरिथमॅटिक म्हणजे पर्सेंटेज, रेशिओ अशा सब्जेक्ट्सवरती फोकस देऊ शकता. सायमल्टेनियसली रिझनिंगमधल्या ब्लड रिलेशन आणि केमिस्ट्रीवरती, ॲटम्स वगैरे या सब टॉपिक्सवरती तुमच्यानुसार एक तुम्ही तसं हे करू शकता. पण स्ट्रॅटर्जी करताना तशीच करा. पहिल्यांदा जे फाउंडेशन सब्जेक्ट, फाउंडेशन टॉपिक जे आहेत, जो सगळ्यात बेस आहे, जे ज्याचा अभ्यास करून तुम्ही पुढचे सगळे टॉपिक्स इझिली हे करू शकता, त्याच्यावरती फोकस द्या. नंतर कोर सब्जेक्ट्सवरती फोकस द्या. ते झाल्यानंतर जे ट्रिकी टॉपिक्स आहेत, जसं की फिजिक्समधल्या लाईट्स आहेत, बरोबर, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे ओहम्स वगैरे ह्याच्यावरती कोलम्स असेल यांच्यावरती प्रश्न विचारले जातात, ते इलेक्ट्रिसिटी, स्टेटमेंट अँड कन्क्ल्युजन आणि मॅथ्समधला इम्पॉर्टंट टॉपिक तो म्हणजे जॉमेट्री. अशा सगळ्यांवरती तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ शकता. पुढे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे रिव्हिजन. जे काही तुम्ही इतक्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, इथे मी टॉपिक्स मात्र खूप कमी लिहिले, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ह्याच्यामध्ये जसं सेकंड इकडे तुम्हाला जी एसचे देखील सब्जेक्ट्स ॲड करायचे, तुमच्यानुसार करा. समजा इकडे तुम्ही सगळ्यांचेच एन्शंट असेल, मिडायवल असेल आणि मॉडर्न असतील, याच्यातल्या तुम्ही बेस सगळे स्ट्रॉंग करू शकता. म्हणजे एकदा वन टाईम तुमची रीडिंग होऊन जाईल याच्यामध्ये. पुढे या कोर सब्जेक्ट्समध्ये ज्या इम्पॉर्टंट इन्सिडन्स असेल, म्हणजे समजा इलेवन नाईन्टी वनचा आपल्याकडे बॅटल ऑफ तराईन असेल, ज्याच्यावरती देखील आपल्याला आर आर बीला मागच्याला प्रश्न विचारले गेलेले. मग असे सगळे इम्पॉर्टंट प्रत्येकाला तुम्ही एक लक्षात घ्या, तुमचे नोट्स प्रॉपर ठेवाल आणि त्या नोट्सला सायमल्टेनियसली मी नेहमी सांगतोय मगासपासून की पी वाय क्यूजचा ॲनालिसिस त्याच्याकडे असेल, म्हणजे तुमच्या प्रॉपर अशा नोट्स त्या तयार राहतील. सायन्सवरती कंपल्सरीली लक्षात द्या, इकडे तुम्ही केमिस्ट्रीवर लक्षात देत आहे, पूर्ण दुसरा दो आपला जो सेकंड वीक असेल पूर्ण तुमच्या केमिस्ट्रीवर असेल. जसं की मी ते सब टॉपिक्स दिलेत की ॲटम्सवरती प्रॉमिनंटली तुम्ही लक्ष देऊ शकता. ते झाल्यानंतर ट्रिकी टॉपिक साहजिक आहे, फिजिक्स हा सगळ्यात ट्रिकी असा सब्जेक्ट त्याच्यामध्ये पडतो. फिजिक्सवरती प्रॉमिनंट लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण का जर याच्यातनं पाहिलं तर आपल्याला बायोलॉजी आणि फिजिक्सवरती जास्त प्रमाणात आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. ओके, पुढे तुम्ही डेली मॉक टेस्ट सोडवणं खूप जास्त कंपल्सरी आहे. म्हणजे दिवसभरात समजा हा जर तुमचा सहा ते आठ तासांचा अभ्यास असेल तर शेवटचा जो तुमचा एक तास असेल हा मॉक टेस्ट सोडवण्यासाठी असेल. एक तास नाही, आपल्याला नव्वद मिनटं आहेत, त्यामुळे तो अप्रॉक्स दीड तासांच्या आसपास आहे, तर दीड तास हा तुमचा मॉक टेस्ट सोडवण्यासाठी असेल. ओके, कंपल्सरी रोज जितक्या जितके म्हणजे रोज तुमची मॉक टेस्ट सॉल्व्ह झालीच पाहिजे, कारण का याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लागते ती म्हणजे एफिशियन्सी लागते. सगळ्यात इम्पॉर्टंटली जी गोष्ट लागते ती एफिशियन्सी लागते, त्यामुळे ती तेवढी कव्हर झाली पाहिजे. पुढे जे काही फॉर्म्युलेज आहेत साहजिक आहे, ज्याला तुम्ही मॅथ्स करताय समोर एक छान असा चार्ट काढा. इकडे कुठेही लॉंग स्टेपने जर तुम्ही करत बसला मॅथ्स तर तुम्हाला खूप जास्त वेळ जाईल. जितके शॉर्ट आणि स्विफ्ट टाईम पिरियडमध्ये तुम्ही कराल तेवढं चांगलं आहे. त्याच्यासाठी फॉर्म्युलेज वगैरे असतील, त्याचा पहिली गोष्ट तर तुम्ही प्रॉपर असा ॲनालिसिस करा. तुमच्यासमोर जिथे अभ्यासाला बसायचं तिथे चार्ट वगैरे इम्पॉर्टंट जे फॉर्म्युलेज आहेत किंवा त्याच्या रिलेटेड जे समजा ट्रिक्स आहेत त्याच्या असतील किंवा जी एसच्या रिलेटेड असतील त्या तुम्ही हे करू शकता. आणि मग नंतर पिरियॉडिक टेबलचा ॲनालिसिस, म्हणजे पिरियॉडिक टेबल पूर्णपणे तुम्ही हे करू शकता, कारण का आपल्याला डायरेक्टली एखाद्या एलिमेंटचा ॲटॉमिक नंबर देखील पेपरला विचारला जातो, म्हणजे कार्बनचा ॲटॉमिक नंबर काय आहे, ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर काय आहे. त्यामुळे पिरियॉडिक टेबलचा एक ॲनालिसिस आपल्याकडे असलाच पाहिजे. की अशा प्रकारे तुम्ही तुमचा देखील प्लॅन तयार करू शकता. पण त्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंटली लक्षात घ्या ती म्हणजे मॉक.
डेली तुमच्याकडनं एक पेपर तरी सोडवला गेलाच पाहिजे. जितकी प्रॅक्टिस होईल तितकंच तुमच्यासाठी पेपरमध्ये एफिशियंटली आणि ॲक्युरेटली तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. नाही तर नुसताच तुम्ही वाचत वाचत जाल आणि त्याचा प्रॉपर तुमचं सॉल्व्हिंग नसेल तर ती अडचणीचं ठरू शकतं. पुढे लक्षात घ्या, ॲक्युरेसी मगाशी म्हटल्याप्रमाणे, कारण का इथे नेगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे नुसतं गेस करणं हे खूप अडचणीचं ठरू शकतं. कारण का जर स्कोर नेगेटिव्हमध्ये गेला तर मग अडचण येईल, त्यामुळे जास्त हे नसलं पाहिजे. एका मिनिटापेक्षा जास्त कोणत्याही क्वेश्चनला आपण दिला गेला नाही पाहिजे, कारण का हे स्पेसिफिकली आपल्याला कुठे मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये आपल्याला लागू होतं. तसा विचार केला तर आपल्याला टाईम पिरियड खूप मोठा आहे, म्हणजे नव्वद मिनिटं आहे शंभर क्वेश्चनसाठी. ओके, त्यामुळे त्याच्यातनं प्रॉपर ॲनालिसिस करून आपण हे होऊ शकतो. जी एस वगैरेला जास्त वेळ जाण्यासारखा नाही आहे आणि तो आपल्याकडनं गेलाही नाही पाहिजे, पण इम्पॉर्टंटली आपल्याला मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये इथे लक्ष द्यायचं आहे. पुढे मगाशी सांगितल्याप्रमाणे जी तुम्ही मॉक टेस्ट दिली त्याचा एक तास तरी ॲनालिसिस करा. म्हणजे बाबांनो, आजच्या आपण दिलेल्या पेपरमध्ये आपली अडचण काय झालेली आहे, कुठे कुठे चुका झालेल्या आहेत, तो एरिया कसा आपण पुढे डेव्हलप करू शकतो त्याच्यावरती फोकस दिला पाहिजे. म्हणजे नुसतेच त्या क्वेश्चनमधनं करेक्ट आन्सरचा ॲनालिसिस करू नका, सोबतचे दिलेले उरलेले जे तीन ऑप्शन्स आहेत त्याचा देखील प्रॉपर ॲनालिसिस करा आणि एका क्वेश्चनमध्ये जितका जास्तीत जास्त आपल्याकडनं कंटेंट अभ्यास करून होईल तेवढा इथे ट्राय करा. पुढे सायन्स कंपल्सरी रिवाईज करा. मी इतका वेळ तुम्हाला सांगतोय, सायन्स ही खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आणि हा टर्निंग पॉईंट ठरतो रिझल्टमधला, त्यामुळे सायन्सवरती जास्तीत जास्त भर द्या. एन सी आर टीच्या ज्या काही कन्सेप्ट्स आहेत, म्हणून म्हटलं पाचवीपासून ते दहावीपर्यंत, त्याच्यात पण स्पेसिफिकली नाईन टेनचे एन सी आर टीज खूप प्रॉपर रीड करा. फिजिक्स असतील, केमिस्ट्री असतील, बायोलॉजीसच्या, लाईफ सायन्सच्या आणि एन्व्हायरमेंट तुम्ही करंट अफेअर्सच्या रिलेटेड वगैरे आपल्याला त्याच्यामध्ये एखाद क्वेश्चन पडून जातो. ऑल the best तुम्हाला तुमच्या आर आर बी, कारण का ही खूप गोल्डन चान्स आहे. बावीस हजार जागा आत्ता मंजूर आहेत, ज्या की पुढे अजून वाढू शकतात. आणि साहजिक आहे पुढच्या ह्याला जर आपण गेलो तर त्याच्यामध्ये आपल्याला एट पे लागतंय, त्यामुळे त्याच्या तुमच्या बेसिक पेमध्ये देखील, पगारामध्ये देखील खूप मोठा वाढ होणार आहे. तर खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला काहीही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ओके, ते झाल्यानंतर आपलं Omkar Career Academy चे टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. काहीही तुम्हाला डाऊट्स असेल किंवा आपल्या Omkar Career Academy याच्यासाठी बॅचेस देखील सुरू आहेत, त्यासाठी तुम्ही nine eight seven zero four eight zero eight seven five या नंबरवरती कॉल देखील कराल. तुम्हाला एक्झामसाठी all the best. Thank you.